नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मैद्याच्या पिठाचे उकडीचे मोदक. तुमच्याजवळ जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे मैद्याचे उकडीचे मोदक बनवू शकता. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. एका ताटामध्ये आपल्याला एक मोठी वाटी मैदा घ्यायचा आहे. मैदा घेतल्यावर त्याच्यामध्ये मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेते आहे आणि एक छोटा चमचा घी टाकून घ्यायचा आहे. घी टाकल्यावर मैद्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा मिक्स करून घेतल्यावर अर्धा कप मी दूध टाकून घेते आहे. दूध पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या दुधाच्या जागेवरती तुम्ही पाणी पण वापरू शकता. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि वरून थोडंसं आपण तेल लावून घेऊया. तेल लावून झाल्यावर त्याला 10 ते 15 मिनिटांसाठी मैदा झाकून ठेवायचा आहे मुरत. आपल्याला आता मोदकासाठी सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आणि पाव वाटी गूळ घेतलं आहे. मीडियम फ्लेमवरती मी पॅन गरम करत ठेवून त्याच्यामध्ये एक चमचा घी टाकलेला आहे. घी गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपण गूळ टाकायचा आहे. गूळ पण वितळायला द्यायचा आहे. गूळ वितळल्यावर ओलं खोबरं आपण किसून घेतलं आहे ते पण टाकायचं आहे आणि खोबरं व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. आता मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकते, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. आणि पाव चमचा मी वेलची पावडर टाकते, ते पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि चवीपुरतं चिमूटभर मी मीठ टाकते आहे आणि सारण आपलं बनवून घेऊया व्यवस्थित. सारण आपलं बनवून तयार आहे, थंड व्हायला द्यायचं आहे. आता आपल्याला मैद्याचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी मैदा थोडासा मळून घेतला आहे आणि एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवून झाल्यावरती हाताला थोडंसं पीठ लावून गोल गोल असं अंगठ्याच्या साहाय्याने त्याची एक वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे.
मैद्याच्या पिठाची अशी एक वाटी बनवून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपण आता सारण भरून घ्यायचं आहे. थोडंसं असं सारण भरून व्यवस्थित आतमध्ये भरून घ्यायचं आहे गोल गोल फिरवून. आणि आता आपल्याला पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हातावर असं गोल गोल फिरवून पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे अंगठ्याच्या आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने असं गोल गोल फिरवून बंद करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपला मोदक बनवून तयार आहे. मोदक उकडवण्यासाठी मी एक चाळण घेतली आहे. त्या चाळणीला मी तेल लावून घेते आहे. आता आपण हे बनवून घेतलेले मोदक त्या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. आपल्याला आता मोदक उकडायचे आहेत. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये मी लिंबू टाकलं आहे, भांडं काळं होऊ नये म्हणून. आता आपण मोदक 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून उकडून घ्यायचे आहेत. 15 मिनिटं झालेली आहेत. मोदक आपले उकडून तयार आहेत.
थंड झाल्यावर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि वरून असं मस्त असं घी टाकून घ्यायचं आहे.
मस्त असे आपले मैद्याच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.